माजी खासदार, माजी आमदार, कृषीमित्र स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्या स्वप्नातील ताप्ती बेसिन मेगा रिचार्ज प्रकल्पासाठी इंदोरमध्ये महाराष्ट्र सरकार आणि मध्य प्रदेश सरकार यामध्ये सामंजस्य करार होऊन या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. 19,000 कोटीचा हा प्रकल्प असून तो आता मंजुरीच्या दिशेने वाटचाल करत आहे. याची माहिती मिळताच शनिवार दिनांक 10 मे रोजी yawal शहरातील भुसावळ टी पॉईंट येथे भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येत आमदार अमोल जावळे यांच्या उपस्थितीत जल्लोष केला, फटाके फोडले आणि पेढे वाटप करून आनंद व्यक्त केला. माजी खासदार तथा माजी आमदार कृषीमित्र स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्या दीर्घकाळातील स्वप्न असलेल्या तापी महाकाय पुनर्भरण योजनेस प्रत्यक्ष दिशा मिळाली आहे. इंदोर येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी तापी बेसिन मेगा रिचार्ज प्रकल्पाच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. 19,000 कोटीचा हा प्रकल्प असून या सामंजस्य करारावर स्वाक्षरी झाल्याची माहिती मिळताच रावेरचे आमदार अमोल जावळे यांनी yawal येथील भुसावळ टी पॉईंटवर येऊन फटाके फोडून आतिषबाजी केली आणि या मेगा रिचार्ज प्रकल्पासंदर्भात आनंद आणि जल्लोष व्यक्त केला. या प्रसंगी बाजार समितीचे माजी सभापती हर्षल पाटील, शेतकी संघाचे व्हाईस चेअरमन अतुल भालेराव, उमेश फेगडे, राहुल बारी, पराग सराफ, भूषण फेगडे, धीरज महाजन, संजय फिरके, व्यंकटेश बारी, मुकेश कोळी, बबलू घारू, स्नेहल फिरके, कोमल इंगळेसह कार्यकर्ते उपस्थित होते.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स are limited. आज ही एडमिशन कराएं। Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास, एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
भाऊ, लाइटिंग या बाजूला घ्या, या.
तुम्ही काय लायटिंग? अरे, फटाक्याचे पुढे घ्या.
जनता पार्टीचा! अमोल दादा आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। देवा भाऊ, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा! भारतीय जनता पार्टीचा! बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। देवा भाऊ, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचा! गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। देवा भाऊ, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। अमर रहे, अमर रहे! हरि भाऊ अमर रहे! अमर रहे, अमर रहे! हरि भाऊ अमर रहे!
आज yawal रावेर तालुका आणि या संपूर्ण परिसराच्या दृष्टीने एक ऐतिहासिक दिवस आहे. कृषी स्वर्गवासी हरिभाऊ जावळे यांच्या स्वप्नातला आणि या संपूर्ण परिसराचं भाग्य बदलवणारा असा Tapi Mega Recharge Scheme, Tapi Mega Recharge प्रकल्प, या प्रकल्पाच्या सामंजस्य करारावर आज मध्य प्रदेश सरकार आणि महाराष्ट्र सरकार या दोघांनी सह्या केलेल्या आहेत. मध्य प्रदेश सरकारच्या वतीने तिथले कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय मोहनजी यादव आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने महाराष्ट्राचे व्हिजनरी लीडर मुख्यमंत्री, अत्यंत कार्यक्षम असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या सामंजस्य करारावर सह्या केलेल्या आहेत. या प्रसंगी आपले सर्वांचे लाडके नेते, मार्गदर्शक आणि महाराष्ट्राचे पाटबंधारे मंत्री, की ज्यांच्या अथक परिश्रमातून हा प्रकल्प होतोय, असे आदरणीय गिरीशभाऊ महाजन सुद्धा उपस्थित होते. आणि याचाच आनंदोत्सव आता आम्ही या व्यासनगरीमध्ये कार्यकर्ते, नागरिक आणि पदाधिकाऱ्यांनी साजरा केलेला आहे. या प्रकल्पाची संकल्पना कृषीमित्र हरिभाऊ जावळे यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. अनेक विविध व्यासपीठांवर याचा पाठपुरावा केला.
आणि ज्यावेळेला एक जनता लोकाभिमुख सरकार ज्यावेळेला सत्तेत येतं, त्याचं फलित काय असतं हे उदाहरण आहे. केंद्रामध्ये आदरणीय आपल्या सर्वांचे नेते, एक कार्यकुशल असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्रामध्ये विजनरी लीडर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री झालेत. आदरणीय ajitdada, आदरणीय एकनाथराव शिंदे हे उपमुख्यमंत्री झालेत आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय गिरीशभाऊ हे जल पाटबंधारे मंत्री झालेत. आणि याला सोबत लाभली की केंद्रामध्ये आदरणीय CR Patil साहेब आपले जे इथलेच आहेत आणि केंद्रामध्ये जलसंधारण मंत्री आहेत, या सगळ्यांची यांच्यासोबत साथ लाभलेली आहे. आणि या संपूर्ण या प्रवासामध्ये आपल्या परिसरातले आणि आपले सर्वांचे पालकमंत्री आदरणीय गुलाबभाऊ पाटील, आपल्या केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, आपले वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजयभाऊ सावकारे, आपले इथले सर्व आमदार महोदय यांचं सुद्धा प्रचंड आणि चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. आणि असा या अत्यंत चांगल्या प्रकल्पाची आता सुरुवात मुहूर्तमेढ रोवली जाणार आहे, याचा आमच्या सर्वांना आनंद आहे. आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, yawal Raver मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीने या सर्वांच्या मनापासून धन्यवाद मानतो. आणि या पूर्ण प्रकल्पाला ज्यांच्यामुळे खरी चालना मिळते ते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांचे सुद्धा आम्ही सगळे मनापासून धन्यवाद मानतो. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा खूप मनापासून धन्यवाद मानतो. आणि या निमित्ताने कृषिमित्र हरिभाऊ जावळे यांना सुद्धा एक आदरांजली राहणार आहे. मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
भारतीय जनता पार्टीचा अमर रहे, अमर रहे.
हरिभाऊ अमर रहे.
अमर रहे, अरे अमर रहे.
हरिभाऊ अमर रहे.
गिरीश भाऊंचा.